है वो जलता रहेगा. प्रामाणिकता 100%, कामाची धडाडी 100%. 24 तास काम करावं लागलं तर 24 तास हा काम करत राहील हे मला सांगण्याची आवश्यकता नाही. इतका धडपडी असलेला हा या भागातील नेता मागील 10 वर्षापासून विधानसभेमध्ये नाही, आता पुन्हा विधानसभेमध्ये पाठवायची वेळ आलेली आहे. राणा दिलीपकुमार सानंदा आमदार झाला किंवा झाला नाही, वैयक्तिक दृष्ट्या बघितलं तर त्यांना काही फरक पडत नाही. एक व्यक्ती आमदार होईल किंवा नाही हे काही फार महत्वाचं नाही. ही निवडणूक एका व्यक्तीला आमदार बनवण्यापर्यंत मर्यादित नाही. या राज्यामध्ये कुठल्या दिशेनं आपल्याला जायचं आहे, कसं राजकारण हवं, कशी संस्कृती हवी, कसा विचार हवा, तो निर्णय आपल्याला या निवडणुकीमध्ये घ्यायचा आहे. उद्धव ठाकरे इथे मुख्यमंत्री होते. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांचं कर्ज त्यांनी माफ केलं होतं. केंद्रामध्ये मनमोहन सिंग पंतप्रधान, शरद पवार कृषी मंत्री आणि सोनिया गांधी आमच्या नेत्या, त्यांनी 72,000 कोटी रुपये शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं. मोदी आणि शहाच्या आशीर्वादानं शिंदे, फडणवीस आणि अजित पवार राज्यामध्ये राज्य चालवतात आहे. एक नवीन पैसा त्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जाचा माफ केला नाही. शेतकरी अडचणीत आहे, कापसाला भाव भेटत नाही, सोयाबीनला भाव भेटत नाही. तिकडे काल चिखलीमध्ये राहुल बोंद्रे सांगत होते की 2,500 सोयाबीनच्या कास्तकारांना आपल्या रक्तानं निवेदन लिहिलं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्याच्या नावानं रक्तानं सह्या केल्या. आणि जेव्हा एकनाथ शिंदे बुलढाण्याला येत होते तर निघाले त्या मार्गानं की मुख्यमंत्र्यांना भेटू, निवेदन देऊ, सांगू, सोयाबीनला भाव द्या, आमचं कर्ज माफ करा. रस्त्यात पोलिसांनी अडवलं, निवेदन हातात घेतलं, फाडलं, फेकून दिलं. तो शेतकऱ्याच्या रक्ताचा घामाचा अपमान आहे. तो हिशोब आपल्याला 20 तारखेला करायचा आहे. हा निर्धार देखील आपल्याला करावा लागेल.
राहुल गांधीजी आपल्या जिल्ह्यातून भारत जोडो यात्रा घेऊन गेले. ज्या प्रकारे समाजामध्ये विषमता पसरवण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून होतं, निवडणुका आल्या की सामाजिक ध्रुवीकरण करा, त्याचा एक नमुना इथे दिलीपकुमार सानंदांनी नुकताच सांगितला. राहुल गांधीजी इथून भारत जोडो करता निघतात. राहुल कसे एकत्र येऊ शकतात ते प्रयत्न करतात, पण तो बुलढाण्याचा आमदार, त्याच्या तोंडात किडे आहे का हा संशय होतो. तो म्हणतो की राहुल गांधीची जीभ कापून कोणी आणत असेल तर त्याला 11 लाख रुपयाचं बक्षीस देऊ. वाटत होतं की शिंदे फडणवीस आणि अजित पवारचं सरकार त्याला गजाआड टाकेल, पण तसं घडलं नाही. पुन्हा मोदी शहाच्या आशीर्वादानं आणि शिंदे फडणवीस अजित पवारमुळे तो आज बुलढाण्यामध्ये उमेदवार आहे. ही त्यांची संस्कृती आहे, हा त्यांचा विचार आहे, हे आपल्याला समजून गेलं. आता तो विचार बुलढाणा जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये चालणार नाही हे आपल्याला दाखवून द्यावं लागेल. कोणीतरी खूप चांगल्या शब्दात वर्णन केलं की वक्त आने दो दिखा देंगे तुझे आसमां, वक्त आने दो दिखा देंगे तुझे ये आसमां, हम अभी से क्यों बताए क्या हमारे दिल में है. फार काही लांब या प्रसंगी मी आपल्या समोर बोलणार.